Nashik road येथील जेल रोड परिसरात एका भटक्या कुत्र्याने धुमाकूळ घालत 10 मुलांचे अक्षरशः लचके तोडले आहे. यातील 4 मुलांना तातडीने महापालिकेच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर 6 मुलांना इंजेक्शन देऊन घरी पाठविण्यात आले. अन्य दाखल मुलांवर उपचार सुरू असले तरी अन्य भागात देखील या कुत्र्याने चावे घेतले असल्याची शक्यता दिसून येते. महापालिकेने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. दुपारी 4 ते 5च्या दरम्यान हा प्रकार घडला. महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाला रात्री या संदर्भात कळविण्यात आल्यानंतर त्यांनी शनिवारी तातडीने डॉग स्क्वॉड पाठवण्यात येईल असे सांगितले. Nashik रोड जेल रोड येथील आरोपी श्रीकांत संवत्सर तसेच अद्वैत शिंदे, प्रणव मंगेश खरोटे व ऋषिराज पुरोहित असे जखमी झालेल्या मुलांची नावे असून क्लासला जात असताना मुलांचा कुत्र्याने चावे घेतले. टाकेकर वसाहत, वज्रेश्वरी नगर, सातबाई संकुल, जेल टाकी, इंगळेनगर येथील सर्व मुले आहेत. या पलीकडे अन्य काही मुलांना देखील कुत्र्यांनी चावा घेतला.
अचानक पाठीमागून गाडीच्या मागून आलं आणि ती गेटच्या फक्त बाहेर उभी होती. तिच्याजवळ तिची मैत्रीण पण, मी पण फक्त गेट लावत होती, तेवढ्यातच त्याने असं पकडून घेतलं. काहीच वेळ नाही लागला त्याला, नाही का. आता इथे तर माझ्यासमोर 4 मुलं आहे, बाकीचे माहीत नाही किती अजून, नाही का.